काय मजा आहे तुमची, है ना?
चालायचं.
वाढदिवसाचं गिफ्ट.
अरे बापरे!
हं?
एवढं भारी.
मग इतकं छान गिफ्ट घेतलंय.
चांगलं आहे, चला.
जर्किंग घेतलं तुमच्या लेकीने.
छान आहे, छान आहे.
कसं आहे?
मस्त एकदम.
हा ना, मजा आहे का माणसाची काय ना. एक गिफ्ट मुलीने घेतलं, एक गिफ्ट जावयाने दिलंय.
हो.
हा, इतकं सुंदर असं जावयांनी पण गिफ्ट दिलंय घड्याळ, है ना? सगळं होतं ना त्याच्यात, फोन वगैरे उचलता पण येतं ना?
सर्व.
मग आता त्याच्यावर किती पावलं चाललं ते पण दिसतं.
हे काय?
हो ना, किती चालले सकाळपासून? किती चालले? 71% चार्जिंग आहे.
246 स्टेप.
फक्त 246 पावलं चालले. जावयांनी एक गिफ्ट खास तुम्हाला घड्याळ कशा करता दिलं माहिती का? तुमचं काम जास्त बैठकीचं राहतं, मग मामा त्या निमित्ताने तरी चालतील नाही का? तेवढीच तुमची वॉकिंग झाली पाहिजे.
होईल होईल, काय अडचण नाही.
हा, रोजचे 2000 ते 3000 पावलं तरी झाले पाहिजे.
आता सध्या कामकाज चालू आहे म्हणून.
तुमचं कामकाज खूप बैठ राहतं ना.
होईल होईल, काय अडचण
हो ना, मग जावयांना काही धन्यवाद म्हणाल की नाही?
मग.
म्हणाल ना? आणि जर्किंग कसं आहे ते पण छान दिसतंय गिफ्ट.
ते एकदम व्यवस्थित आहे, काहीच अडचण नाही.
हां, कॅप पण आहे त्याला.
हम्म.
मजा आहे मग एका माणसाची सध्या काय ना.
चालायचं. तुम्ही घेतलं याच्यात माझा काय दोष आहे?
हां, माझा बर्थडे तर विसरून गेले सगळेजण.
कोण म्हणतं असं? तुझा बड्डे तू 2 दिवस साजरा करत होतो आपण.
हो का? <laughs> बरं चला, हे गिफ्ट आले माझ्या आहोंच्या वाढदिवसासाठी. त्यांच्या पोरीने जर्किंग घेतलं, जावयाने पोरीने हे जर्किंग घेतलंय आणि जावयाने वॉच दिलं गिफ्ट. तर हे गिफ्ट दिलेलं तुम्हाला कसं वाटलंय ते पण सांगा कमेंट करून. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्या पोरांनी आपल्याला गिफ्ट दिलं की आनंद होतो ना.
तो तर आहेच.
हां, आपण स्वतःसाठी तर सगळं खरेदी करू शकतो, बरोबर आहे की नाही?
ते तर आहेच.
पण तरी पण आपण आपल्या नाही का सगळ्या प्रपंचाच्या यात घेत नाही. पण असं गिफ्ट ज्यावेळेस आपले पोरं आपल्याला देतात ना त्यावेळेस आनंद वेगळा राहतो, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
तर चला.